सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी uddhav thackeray यांची जाहीर सभा आज संध्याकाळी सहा वाजता कणकवलीमध्ये होतीये. राणे आणि ठाकरे गटामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपाच्या जोरदार फैरी सुरू आहेत. त्यात एकमेकांना आव्हानं देण्याचीही भाषा केली जातीये आणि याच पार्श्वभूमीवर राणेंच्या घरापासून काही मीटर अंतरावरच होणाऱ्या uddhav thackeray यांच्या या सभेमध्ये uddhav thackeray नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची आज जाहीर सभा कणकवलीत होते. राणेंच्या बालेकिल्ल्यात ही uddhav thackeray यांची जाहीर सभा होते, त्यामुळे या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राणेंच्या बंगल्यापासून हाकेच्या अंतरावर हे मैदान आहे आणि याच मैदानावर उद्या राज ठाकरे यांची देखील सभा होणार आहे. त्यामुळे uddhav thackeray आज काय बोलणार याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर पाहिलं असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात खुद्द केंद्रीय मंत्री narayan rane हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे हा मतदारसंघातील जी लढत आहे त्या लढतीवर राज्यासह देशाचं देखील लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत uddhav thackeray काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोपाच्या खैरी ज्या आहेत त्या झाडल्या जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. केंद्रीय मंत्री narayan rane यांनी uddhav thackeray सिंधुदुर्गात येऊन आमच्या नेत्यांवर टीका केली तर त्यांच्या परतीचा मार्ग कुठून जातो हे दाखवणारं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं असेल तर या वक्तव्याकडे uddhav thackeray कशा पद्धतीने पाहतात आणि उद्या होणाऱ्या राज ठाकरेंच्या सभेकडे काय टीका टिप्पणी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुरेश सह सदाशिव लाड, ABP Majha, Kankavli, Sindhudurg.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.